E city news मध्ये आपलं स्वागत आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या मी केशवराव या भूमिकेसाठी ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने भूमिका केलेल्या आहे अशी.
कलाकाराला हा प्रश्न विचारल्यानंतर काय रिॲक्शन असेल? म्हणजे जेव्हापासून आम्हाला समजतंय तेव्हापासून केशवराव भोसले नाट्यगृह आणि त्याचा रंगमंच ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. त्यामुळे आणि इतक्या मोठ्या कलाकाराची भूमिका करायला मिळणं हे खरंच माझं भाग्य आहे. त्यांच्या नखाचीही सर नाही आहे, पण हा एक प्रयत्न आहे. त्यामुळे खूप म्हटलं तर आनंद आहे आणि परवा दिवशीचा जो इन्सिडन्स घडला त्याच्यामुळे थोडंसं दुःखही आहे की हाच प्रयोग आम्ही खरं तर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या रंगमंचावरती करणार होतो, पण काही हरकत नाही. केशवराव भोसलेंच्या पाठीशी जसे शाहू महाराज उभे होते तसेच शाहू स्मारकचं रंगमंच आमच्यासाठी आलेलं आहे आणि आज इथे प्रयोग सादर करण्यात आला.
दादा, आपल्या चित्रपटाच्या मालिकेच्या शूटिंगमधून आपण संगीत सूर्य केशवरावच्या भूमिकेला वेळ दिला, तो कशा पद्धतीने वेळ दिला?
नाही, काय होतं, कुठल्याही कलाकाराला थिएटर किंवा स्टेज म्हटलं ना की किमान माझी तरी प्रायोरिटी ती असते. म्हणजे मी कितीही बिझी असलो तरी मला वर्षातून एक ना एक नाटक तर करायचंच असतं, कारण ते एक रिचार्ज असतं आमच्यासाठी. आणि त्यात अशा पद्धतीचा प्रयोग हा वेगळा आहे की ज्याच्यात नाट्यसंगीत पण आहे आणि स्वतः केशवराव भोसले स्वतःची जीवन कहाणी सांगतायत, अशा पद्धतीचा एक नाट्यप्रयोग मिळणं खरं तर म्हणजे कुणीही वाट बघेल अशी गोष्ट आहे. त्यामुळे वेळ काढणं हा प्रश्न नसतो, प्रायोरिटी हा प्रश्न असतो. त्यामुळे मला नेहमीच स्टेज करायला आवडतं, थिएटर करायला आवडतं. कितीही बिझी असलो तरी त्याच्यासाठी वेळ नक्कीच काढला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं असतं दादा, की मराठी कलाकारांना मालिका, चित्रपट हेच आहेच आहे, पण स्टेजवर असताना सात सात पानं एका वेळेला पाठ असतात. मालिकेमध्ये कसं शॉर्ट टू शॉर्ट जातं. तर आता तुम्ही 2 दिवसात ज्या ज्या पद्धतीनं पानं पाठ केली त्याबद्दल थोडंसं सांगा.
नाही नाही, तुम्ही मुळात चुकीच्या कलाकाराला हा प्रश्न विचारला आहे. आमची सुरुवातच रीलमधून किंवा टिकटॉकमधून झालेली नाही आहे. 88 साली पहिल्यांदा मी थिएटर केलेलं आहे, तेव्हापासून कंटिन्युअसली मी थिएटरवरती काम करतो आहे. त्यामुळे थिएटर करणाऱ्या कलाकाराला हा प्रश्न विचारणं चुकीचं आहे की तुम्ही एवढी पानं पाठ कशी करता, कारण पहिली प्रायोरिटी तर तीच असते.
अगदी अगदी
राज्यनाट्यामध्ये बरीच वर्ष मी काम केलेलं आहे, कामगार कल्याणमध्ये केलेलं आहे, त्याच्यानंतर कमर्शियल थिएटर केलेलं आहे, बाकीचे इव्हेंट्स आम्ही करतो. तर त्याच्यामुळे पाठांतर हा ज्याला टेन्शनची गोष्ट आहे त्यांनी थिएटर करू नये, कारण थिएटर हे कम्प्लिटली वेगळं आहे.
अगदी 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 अगदी
आत्ताही आम्ही सिरियल करणाऱ्या बऱ्याच जणांना सांगतो की तुम्ही ते जे रील्स बनवता किंवा हे करतात त्याच्यावरती ते होणार नाही आहे. 2-2.5 तास प्रेक्षकांच्या समोर उभं राहून एखादं पात्र रंगवणं ही ऑल टुगेदर वेगळी गोष्ट आहे आणि त्याच्यातच खरी तर मजा आहे की इकडे रिटेक नाही आहे. सिरियलमध्ये म्हणा किंवा फिल्ममध्ये म्हणा, तुम्हाला कधीही काही वाटलं तर तुम्ही आणखी एक टेक घेऊ शकता. विदाऊट टेक तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि आता परवा दिवशीच आम्ही खरं तर रिहर्सलला जमलो, त्याच्यात केशवराव भोसलेचा इन्सिडेन्स घडला, त्यामुळे खरं तर कालचा एकच दिवस, एक रात्र आमच्याकडे होती रिहर्सलला आणि आज प्रयोग करायचा होता, त्यामुळे तसा वेळ मिळाला नाही. ती जी प्रोसेस आहे ती आम्ही जास्त एन्जॉय करतो असं म्हणतो.
दादा धन्यवाद, तुम्ही आम्हाला आमच्या e city न्यूजसाठी वेळात वेळ दिला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद.
Thank you.